चेहऱ्यावरील चमक गायब झाली आहे, खूप डलनेस आला आहे, जे चेहरा एकदम काळपट वाटतोय, ड्राय झाला आहे. तर या सगळ्याच गोष्टीत आणि शिवाय प्रत्येक महिन्यामध्ये जर पार्लरमध्ये जाऊन Facial करणं शक्य नसेल, अगदी म्हणजे एक आपल्याला वेळ नाही आहे, तर आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. या व्हिडिओमध्ये या सगळ्या प्रॉब्लेमसाठी एक अतिशय उपयुक्त, एकदम इफेक्टिव्ह असं उबटन पावडर आपण तयार करणार आहोत, ज्यामुळे चेहऱ्यावर एकदम छान ग्लो येईल, तेज येईल, चेहरा एकदम छान चमकेल तुमचा. त्यासाठी ते मी साधारण सहा ते सात चमचे मसूर डाळ घेतली आहे आणि त्यामध्ये एक चमचा आपल्यालाच मेथीदाणे टाक टाकायचे आहे. आणि नेक्स्ट आहे संत्र्याची साल, जी मी सुकवून घेतली आहे. दोन तीन संत्रं घातल्यानंतर त्याची साल जी असते ती पंख्याखाली सुकवायची, छान सुकल्यानंतर अशी बारीक करून घेतली तरी चालेल. आता हे संत्र्याची साल ऑप्शनल आहे, असेल तर घ्या, नसेल तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. परंतु जर असेल ना तर खूप छान इफेक्टिव्ह आहे बरं का. आपल्याला ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता हे डाळ आहे म्हणजे एकदम बारीक होत नाही, कितीही प्रयत्न केला आपण तर एकदम बारीक पावडर तयार होत नाही, थोडंसं तरी जाडसर राहतंच, जे की आपल्या स्किनला थोडं रॅश वगैरे येऊ शकतात. त्यामुळे जेव्हाही आपण अशी पावडर करतो ना, ती पावडर पहिली चाळून घ्यायची आपण. ती एका चाळणीत घेऊन मी चाळून घेते इथे, जेणेकरून आपल्याला एकदम फाईन पावडर मिळेल. आता हे वरती जे उरतं ते पण खूप छान आहे बरं का. स्क स्किनसाठी जर आपण स्क्रबर म्हणून वापरलं ना, थोडं दोन तीन मिनटं भिजवून दुधामध्ये ठेवून द्यायचं, नंतर स्किनला वापरायचं, खूप इफेक्टिव्ह आहे. तर आता ही आपली पावडर आपल्याला मिळाली, एकदम छान बारीक पावडर तयार झाली आपली. तर यामध्ये आपल्याला काही गोष्टी ॲड करायच्या आहेत आणखीन. तर इथे मी दोन चमचे तांदळाचे पीठ ॲड केलं आहे. बेसन आणि तांदळाचे पीठ दोन्हीसुद्धा आपल्या स्किनसाठी, स्किनवरील डर्ट काढण्यासाठी, स्किनवरती नॅचरल ग्लो देण्यासाठी एकदम इफेक्टिव्ह आहेत. त्यानंतर नेक्स्ट मी इथे घेतलं आहे एक चमचा कस्तुरी हळद. आता कस्तुरी हळद जर नसेल, म्हणजे मी तर शंभर टक्के तुम्हाला तेच सांगेन स्किनसाठी की तुम्ही कस्तुरी हळदच वापरा, पण नसेल तर तुम्ही अर्धा चमचा आपली नॉर्मल किचन जी हळद असते ती घेतली तरीही चालेल. परंतु मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की स्किनसाठी कस्तुरी हळद म्हणजे अक्षरशः वरदान आहे. एकदम चेहरा काळपट होत नाही किंवा काळपट नाही सॉरी पिवळा एकदम होत नाही, परंतु इतका छान त्याला पिवळा एकदम जो हळदीचा ग्लो आहे ना तो खूप छान येतो. त्यामुळे शक्यतो कस्तुरी हळद वापरा.
आता ही आपली पूर्ण पावडर अशी उपटन पावडर तयार झाली आहे. यामध्ये आपल्या प्रॉब्लेम्सप्रमाणे म्हणजे जर खूप पिंपलचा प्रॉब्लेम असेल तर यामध्ये तुम्ही नीम पावडर ॲड करू शकता. उन्हाळ्यामध्ये वापरणार असाल तर चंदन पावडर ॲड करू शकता, जेणेकरून थंड वाटेल चेहऱ्यासाठी. तर आता ह्या प्रकारे आपण ही पावडर बनवून फ्रीजमध्ये डब्बा भरून ठेवून द्यायची आणि फक्त आपण अर्धा चमचा, म्हणजे जास्त घेण्याची गरज नाही, अर्धा चमचा एक दिवसाआड जरी वापरलीत ना, पंधरा मिनटं चेहरा लावून ठेवायचं आणि थंड पाण्याने चेहरा धुवून टाकायचा. खूप इफेक्टिव्ह, एकदम चेहऱ्याला म्हणजे तुम्हाला बाकी काही करण्याची गरज वाटणार नाही. मग अशा प्रकारे आता ही डब्यात भरून ठेवते मी. तर तुम्हाला मी इथे एक दाखवते. फक्त अर्धा चमचा इथे पावडर घेतली आणि त्या पावडरमध्ये आपण फक्त दोन चमचे साधारण कच्चं दूध वापरा किंवा दही वापरलं तरी काही हरकत नाही, पण दुधामध्ये जर वापरलं ना तर खूप छान स्किनला आणखीन ते नरिश करतं छान प्रकारे. तर अशा प्रकारे मिक्स करून चेहऱ्यावरती दहा ते पंधरा मिनटं ठेवून द्यायचं आणि धुवून टाकायचं. इफेक्टिव्ह अशी ही पावडर आहे, उपटन पावडर आहे, तर नक्कीच ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअरसुद्धा नक्की करा. Thank you, take care, bye bye.